तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून सोलापूर लोकसभा मतदारसंघात अमर साबळेच फायनल होण्याची शक्यता. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ मतदारसंघात भीमा परिवाराची लक्षणीय ताकद. राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी बैठक घेऊन भूमिका मांडावी, कार्यकर्त्यांची मागणी. कोल्हापूर बरोबरच सोलापूर लोकसभा मतदारसंघात खासदार महाडिक यांची कारखान्याच्या माध्यमातून मोठी ताकद. 042 सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचे जवळजवळ उमेदवारी कापण्यात आली आहे, तसे संकेत भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून मिळत आहेत. पण या मतदारसंघामध्ये सध्या तरी पुणे स्थित राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्या नावाची जोरदार चर्चा असून त्यांनी तशी तयारी सुरू केल्याचं दिसत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी अनेक वर्ष विविध विकास कामे केली असून 2019 सालच्या पंचवार्षिक निवडणुकीवेळी अमर साबळे यांच्या नावाची त्यावेळी चर्चा होती. पण अचानकपणे डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचे नाव आल्यानंतर आपोआपच अमर साबळे यांच्या नावाला पूर्णविराम मिळाला. आता 2024 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपकी बार 400चा नारा देत सर्वांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले. यामध्ये सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपाला नवा उमेदवार आयात करावा लागत असून या उमेदवारांमध्ये अमर साबळे यांचं नाव पूर्णपणे आघाडीवर असून त्यांनी तशी मतदारसंघात तयारी सुरू केली आहे. त्यांनी 2 दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील पुणे स्थित सर्व शहरी नागरिकांशी सुसंवाद मेळावा पुणे येथे आयोजित केला होता. त्यांनी पंढरपूर येथेही अनेक कार्यक्रमांमध्ये हजेरी लावली आहे. या मतदारसंघातील 247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाचा समावेश असून यामध्ये प्रसिद्ध उद्योगपती राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचा भीमा सहकारी साखर कारखाना येत असून त्यांचे पंढरपूर तालुक्यातील पुळूज हे गाव सुद्धा या मतदारसंघात येत आहे. त्यामुळे खासदार धनंजय महाडिक हे जरी राज्यसभेवर खासदार असले तरी त्यांचे आजपर्यंत मोहोळ मतदारसंघावर विशेष प्रेम राहिलंय. त्यांनी राज्यसभेचे खासदार झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील अनेक प्रश्न राज्यसभेमध्ये प्रामुख्याने उपस्थित केलेले आहेत. आता 2024च्या निवडणुकीसाठी पुन्हा एकदा खासदार धनंजय महाडिक यांनी आपल्या पंढरपूर, मोहोळ व मंगळवेढा तालुक्यातील सर्व समर्थक व कार्यकर्त्यांची बैठक भीमा शेडवर घेण्यात यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून प्रामुख्याने होत आहे. खासदार धनंजय महाडिक व त्यांची राजकीय ताकद ही 3 जिल्ह्यात विखुरलेली असून कोल्हापूर, सांगली व सोलापूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात त्यांचे समर्थक व कार्यकर्ते आहेत.
त्यांनी आजपर्यंत भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम पंढरपूर व मोहोळ तालुक्यात राबवले असून लोकसभा निवडणुकीपूर्वी खासदार महाडिक यांनी प्रत्यक्ष एकदा सर्व आपल्या भीमा परिवारातील पदाधिकारी व सर्व समर्थक आपल्या भीमा परिसरातील कारखान्यांचे सर्व संचालक व कार्यकर्त्यांची बैठक घ्यावी अशी मागणी जोर धरत आहे. या बैठकीमुळे कार्यकर्त्यांमध्ये एक नवी उमेद जागृत होणार असून खासदार धनंजय महाडिक यांचे जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष झाले कोणतेही मार्गदर्शन न झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी मरगळ निर्माण झाली असून ती या बैठकीच्या माध्यमातून कमी होण्यास मदत होणार आहे.